आता आता विषय आपल्या पुढे असा आहे की खरं वळवी आले होते, त्यांनी मोठेपणा दाखवायला पाहिजे होता. एक पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा तुम्हाला सांगायला येतोय, सिनियर सिटीजन आहे आणि ज्याचे एक प्रसिद्धी आहे की आम्ही कोणाचं काही घेत नाही, कोणाला काही देत नाही, अशी आम्ही वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी शपथ घेतली. मी न्यायमूर्ती होतो आणि मला खूप जजमध्ये मोठे व्हायचे, लोकांनी मला स्वप्न दाखवले, मला स्वप्न पडत नाही, तर मी राजीनामा दिला. कारण त्यावेळी आमचे जे दोन शत्रू आहेत, ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही, या दोन शत्रूंनी त्यावेळी धुमाकूळ घातला होता. सामंतांची युनियन होती, त्यांच्या ह्या सगळ्यांनी काय ठरवलं की कंपन्या मोडायच्या. बाळासाहेब ठाकरेंची युनियन होती. या सगळ्या मी डोळ्याने बघत होतो. मी जज असताना बोलत होतो, ज्या ज्या युनियनमध्ये मी गेलो जज असताना तेव्हा म्हणलं की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ तुम्ही आहात, कामगारांच्या दुःखाचं मूळ युनियन लीडर आहे. कारण तुम्ही जर आम्हाला शिक काय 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 पाहिजे असतं युनियनचं, युनियनचे रेग्युलर कोर्सेस व्हायला पाहिजे. त्याला काय म्हणतो आपण, ट्रेनिंग. ट्रेनिंग किंवा ही कंपनी आहे, ही काय त्याच्या बापाची मालकीची नाही आहे, हिची जमीन आमची आहे, हिला उभं करायला कर्ज बँकेने दिलं, ते आमचीच बँक आहे, हिच्यात काम करणारे लोक आम्हीच आहोत, हिच्यातून उत्पन्न घेणारे ते आम्हीच खरेदी करतो. याचं काय, जी कंपनी तयार करते ते आम्हीच खरेदी करतो, म्हणजे आमचे भाऊ खरेदी करतात, घाम आम्हीच घालतो, जमीन आमची, बँकेचे पैसे आमचे. परंतु इथे एक कट आहे, शेटजी भटजींचा कट आहे. तो भटजी तुम्हाला देवपूजेला लावतो, ते काय बऱ्याच लोकांच्या डोक्यात गंध आहेत, त्याला विचारा. गाडगेबाबा सांगायचे की पृथ्वी पैदा झाल्यापासून ईश्वर कोणी पाहिलाय का, तो भेटलाय का? विषयांतर होईल, पण गाडगेबाबांचं शेवटचं कीर्तन आहे. कोणाला एखाद्या युनियन लीडरला मी पाठवतो, ते तुम्ही ऐका. इथे बसून आता बसताच आहे ना इथे, ऐका तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्हाला किती फसवलं जातं. हजारो वर्ष, हजारो वर्ष आम्ही स्वतंत्र विचारच करू शकत नाही. जे आम्ही सांगतो की हे आमचं आहे, हे कोणीतरी सांगायला पाहिजे ना. युनियन लीडर्स, मी म्हणतो तुम्ही कॅम्प घेतले पाहिजे, कॅम्प घेऊन लोकांना समजून सांगितलं पाहिजे. विशेषतः माझ्या बहिणींना विनंती करतो की नका रे, कुठली दिवाळी, कुठला सगळा देश होळी होळी साजरी करतोय, आज सगळा देश होळी साजरी करतो, नका नवऱ्यांना त्रास देऊ आणि नका त्यांना काही सांगू, कारण आम्ही सगळेच जात्यात आहोत, सुखात कोण नाहीये आणि सगळे आम्ही पिळले जातोय, पिळले जातोय. मी मच्छीमारांसाठी, भूमिहीनांसाठी, दलितांसाठी आणि मी नेहमी मी महाराजांचा आदर्श आहे. मी लढाईत अटक होण्यात पहिला असतो. मला मी जेलमध्ये होतो, मी पोलीस कोठडीत होतो, असा एकच न्यायमूर्ती असेल की जो हायकोर्टाचा की जो पोलीस कोठडीत पण राहिलाय. पोलीस कोठडीत कोण राहिले का? तिथं याची सोय नाही, याची सोय नाही. होम मिनिस्टर मला फोन करतो की साहेब तुम्ही आजारी पडा, म्हणजे खोटं बोला, आजारी पडा, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ठेवतो. म्हणलं माय फूट, मी खोटं बोलणारच नाही, मी आजारी पडलेलो नाही, मी पोलीस कोठडीत राहणार. ते इन्स्पेक्टरला दया यायची, तो म्हणायचा रात्री साहेब चला रेस्ट हाऊसला तुम्हाला मी आंघोळ घालतो, तुम्हाला काय. मी म्हणलं मला करायचीच नाही आंघोळ. तीन दिवस मी बिगर आंघोळीचा बिगर जेवणाचा पोलीस कोठडीत होतो. ढेकून डास. मी जेव्हा जामिनावर आलो बाहेर तर माझे डॉक्टर माझे गोचीड काढत होते, गोचीड अंगाचे, कारण ते काढले पाहिजे गोचीड, नाही तर तुम्हाला त्रास होईल. तर मी सांगतो काय होण्यासाठी की मी सत्तेचाळीस साली घोषणा केली की मी पोलीसला भिणार नाही, मी जेलला भिणार नाही, मी मरणाला भिणार नाही. आता काय वाकडं करणार मला? तेव्हा तुमच्यासाठी जर कोणी मरायचं असेल तर मी पहिला मरेन, पण त्याला तुमचं संघटन मजबूत पाहिजे. आम्ही काय आम्ही काय लढणार? आमच्या लढण्याला काय अर्थ आहे? जर तुम्ही माझ्या मागे नसाल, आमच्या मागे नसाल तर आम्ही कसे लढणार? म्हणून आम्ही एक प्रयत्न केला होता की सगळ्या युनियन लिडर्सला घेऊन आम्ही बसलो, सगळ्या युनियन लीडर. मला तर म्हणलं काहीच इंटरेस्ट नाही, या लोकांना विचारा, यांची काय वर्गणी घेतो आम्ही, त्यांचा बोनस आलाय की विचारतोय, आम्ही काय विचारत नाही, तुमचं तुम्ही सुखी राहा. यांच्या घरची गाय होती तर ते मला माई गाईचं तूप आवडतं म्हणून आता कोणी आणून देऊ नका, मी तूप सोडलं खाणं, हे मला गाईचं तूप घेऊन यायचे. तर प्रश्न असा आहे की तुम्ही आम्हाला काय देणार? तुमच्याकडून आम्ही काय अपेक्षा करायची? इथे लढाई कशी आहे, श्रमिक विरुद्ध भांडवल, ही सगळी भांडवल आहेत. तुम्हाला देव सुद्धा, तुम्हाला देवपूजा सांगून देव पावेल म्हणणारे पण भांडवल आहेत. तर या सगळ्या भांडवलांच्या विरुद्ध आमचा लढा आहे. तेव्हा हा लढा असा तुमच्या युनियन पुरता लढा नाहीये, या लढ्याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून कामगारांचे ट्रेनिंग होणं आवश्यक आहे की कामगार युनियनने जर पहिल्यापासून ट्रेड युनियनने कामगारांना ट्रेन केलं असतं तर भारतात प्रगती झाली असती. तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की आमच्या देशा इतका श्रीमंत देश जगात कुठलाच नाही, जगात कुठला नाही. म्हणजे इतका सूर्यप्रकाश, इतकी हवा, इतका नद्या, इतकं पाणी, इतके खनिज, इतकी हा, म्हणजे आमच्या देशामध्ये काहीच कमी नाही. आता मी एका अर्थशास्त्रज्ञाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो म्हणतो की आमची इकॉनॉमी जगात नंबर एकची झाली असती. हे सगळे असे बदमाश आणि तुमचे सगळे ट्रेड युनियनवाले तुम्हाला खरं सांगत नाहीत, त्यामुळे देशाला खरं काही कळतच नाही.
मोदीने गेल्या अकरा वर्षात तुम्हाला फक्त भिकेला लावलेले. समजा तुम्ही एक संसार केलाय, तुम्ही एक कुटुंबाचे प्रमुख आहात, तुम्ही कुटुंबाचे प्रमुख असताना जो काही तुमच्यावर कर्जाचा बोजा होता तो तुम्ही कमी करायला पाहिजे किंवा वाढवायला पाहिजे? मोदीने देशावर तिप्पट कर्ज वाढवलं, तीन पट. चोपन्न लाख कोटी होतं, दोनशे चोपन्न लाख कोटी कर्ज आहे. आणि काय केलं कर्जाचं? काही नवीन हॉस्पिटल बांधले, काही नवीन कॉलेजेस काढली आहेत, काही नवीन धरणं बांधली. ती सगळी मोदी येण्यापूर्वीचा विकास आहे देशाचा. मोदीने सार्वजनिक उद्योग विकले का? तर ते सार्वजनिक उद्योग फायद्यात नाही. का फायद्यात नाही? सार्वजनिक उद्योगाची जमीन सरकारचीच, सार्वजनिक उद्योगाचे पैसे मशिनरी कंपनी आमच्या बँकेच्याच पैशाची. सार्वजनिक उद्योग ज्या तयार होतं, कामगार आमचेच, कामगार आमचेच, आणि त्यातून तयार होणारा माल आम्हीच घेतो. ते ते तोट्यात हे फायद्यात कसे? तर यांची सरकार लाच खात, यांची सरकार लाच खातं, याचे तुमची ट्रेड युनियनवाले लाच खातात आणि तुम्हाला अंधारात ठेवतात. तेव्हा आमची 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 तळमळ काय? मी का आलो यांच्या बरोबर? ते म्हणले साहेब, त्यांनी सांगितलं, त्यांचा लेख पण त्यांनी सांगितला, उल्लेख केला, साहेब कोणीतरी प्रामाणिक माणूस पडला पाहिजे, म्हणून आम्ही पडलो याच्यात. ती युनियन आम्ही स्थापन केली. मालकाला अजून भेटलो नाही तरी मालक यांना काय सांगतो, कोळसे पाटलांना सोडा, कारण खोटं काही चालत नाही. ते म्हणतात आम्ही त्यांना कसं सोडू, ते जर आम्हाला नमडा मागत नाहीत, तुम्हाला भेटत नाहीत, तुमच्याशी बोलत नाहीत, तर आम्ही यांना त्यांना का सोडू? जे दिवशी हे मला सोडतील त्या दिवशी हे मेले, त्यांना माहिती आहे. त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की आम्हाला मान्यता नाही, प्रामाणिक माणसाला मान्यता नसते. माझ्या मला असं वाटलं की माझ्याकडे शंभर युनियन येतील आता, कारण यांना विचारतील ना की काय कोळसे पाटलांची चहा पिला का तुमच्याकडे, पाणी पिलं. माझी भाकरी पण मी घेऊन जातो मिटिंग, यांच्या मिटिंगला सुद्धा आम्ही कुठेतरी मंगल कार्यालयात मिटिंग घेतो आणि तिथे आम्ही माझी भाकरी स्टेजवर, त्यांची भाकरी आम्ही सोडून खातो. आणि अशा सगळ्या आंदोलनात मी तेच केलेले की आंदोलनं मी अशी नाही केली, म्हणजे लोक विचारायचे, ते पत्रकार माझे शत्रू ते विचारायचे ना आंदोलन करा की कोळसे पाटलांना काय दिलं, जाण्याचं भाडं दिलं का? आता हा मला म्हणलं तर गाडी पाठवतो, हा पण माझ्या माग असा लागतो ना, रात्रीच उठवतो मला झोपेतून, रात्री पण उठवतो. मी म्हणलं गपरे भरत नाही नाही म्हणतो तुमच्याशिवाय कोण नाही. तर गाडी पाठवतो म्हणलं, कशाला गाडी पाठवतो, माझी गाडी आहे, ड्रायव्हर आहे, माझा भावासारखा मित्र आहे, माझा ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर नाही, हा माझा ड्रायव्हर होता. मी प्रत्येक ड्रायव्हरला वकील केलेलं आहे आणि त्याला त्याला वकिली करायला लावलेली आहे. माझं प्रत्येक हायकोर्टातलं पी असेल, डिस्ट्रिक्ट कोर्टातला पी असेल, सगळ्यांना मी वकील केलं. कोणी जज आहे, कोणी सरकारी वकील आहे, ते लाखो रुपये कमवतात, पण मी त्यांनी भेटावं अशी पण व्यवस्था मला अपेक्षा नाही. माझं कामच आहे ते. मी स्वतः शेतमजूर होतो. मला छत्तीस पैसे रोज होता, माझ्या वडिलांना अठ्ठ्याऐंशी पैसे रोज होता आणि माझ्या आईला बासष्ट पैसे रोज होता. हे पन्नास ते छप्पनची गोष्ट आहे. मी आता पंचेचाळीस चौऱ्याऐंशी वर्ष मी आता आहे, त्यामुळे मला ही ताकद आहे. तर आम्ही त्यास का खाल्लं तर घास करतात बैलांना त्याचे कोवळे शेंडे खाल्ले. तर आमचे डॉक्टर म्हणतात तीच तर तुमची ताकद आहे. तुम्ही जर आमच्यासारखे वरण भात तूप खाऊन बसले असते तर तुम्ही लवकर संपले असते. तर आता मुद्दा काय, तुम्ही यांचं जसं आयुष्य बोनस आहे तसं मी शेतमजूरच होतो, माझं सगळं आयुष्य बोनस आहे आणि तुमच्यासाठीच आहे. परंतु आम्हाला तुमच्याशी न जोडून देण्याची व्यवस्था आहे, आमचं तुम्ही ऐकू नये अशी व्यवस्था आहे आणि त्यामुळं आम्ही तुमच्यापासून वेगळे राहतो. सांगतात कोळसे पाटील ना फार मोठा माणूस आहे, पण तो कोणाला भेटत नाही. अरे मी भेटत नाही कसं, मी सगळ्यांना भेटतो, मुद्दाम यांना भेटतो.
लवकर.
कोणालाही रात्री कोणाचा फो- यांनी काल फोन केला तर मी ट्रेन मध्ये होतो, आपल्याला इथे जायचं उद्या. म्हणलं तुम्ही म्हणलं जाऊच आपण, जायलाच पाहिजे, कारण कायद्याचं ज्ञान यांना आहे आणि दोन नंबरला भरतला आहे, मला नाही. त्यामुळे मी यांच्या दोघांनाच अवलंबून आहे. मी कायद्याचा आता कशाला अभ्यास करू या वयात, ते सांगतील ते मी सांग मी सांगत. मी जरी तुमच्याकडे आलो असतो आता, तुम्ही मस्केंना फोन केला असता किंवा वकील साहेब काय बोलायचे यांच्याशी, मग ते मला सांगणार. जसे आमचे कामगारांना आम्ही सांगतो मालकाशी काय बोलायचं. आम्ही मालकाकडे जात नाही, हे कामगार ते ते जातात. तेच आता सगळे सगळे करार त्यांनीच केले. आम्हाला त्यांनी दाखवला, फक्त ड्राफ्ट दाखवला.
आणि तीन करारात सहा हजारावरून डायरेक्ट ते आता बत्तीस हजारावर आलेले.
नुसतं तसं नाही, ते सहा हजारात पण जनावरांचं जीवन होतं, संरक्षण काहीच नव्हतं.
हो हो.
आणि त्यांनी सांगितले कंत्राटी कामगार.